सप्रेम जय शिवा, जय बहुजन. महाराष्ट्रातील तमाम सेवा जनशक्ती पार्टी व शिवा संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कट्टर मावळ्यांना माझं नम्र आव्हान आहे की आपण सर्वांनी लोहा विधानसभेची निवडणूक मी स्वतः लढवताना जी साथ दिली त्याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. खरं तर लोहा विधानसभेची निवडणूक ही प्रताप चिखलीकर जिंकलेला नाही, तर ईव्हीएम मशीन जिंकलेली आहे किंवा प्राध्यापक मनोहर धोंडे आणि या ठिकाणचा कट्टर कार्यकर्ता किंवा मावळा हा सुद्धा हरला नाही, तर तो जिंकलेलाच आहे. परंतु ही किमया ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून झालेली असली तरीही कोणी खचून जाण्याची आवश्यकता नाही. ही लढाई हुकुमशाहीच्या विरोधातली ही लढाई पुढे जारी राहणार. लोकशाहीचा गळा घोटू पाहणाऱ्यांच्या विरोधात आपण लढाई चालू ठेवणार आहोत. खरं तर मला पहिल्यांदा आपले आभार मानलेत, पण त्यानंतर काल दुपारी 4 वाजता मतमोजणी चालू असताना लोहा येथील सेवा जनशक्ती पार्टीच्या कार्यालयात आणि कार्यालयासमोर निकाल ऐकण्यासाठी जमलेल्या कार्यकर्त्यांवर लोहा पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक नागनाथ ऐलाने यांनी जो अमानुष लाठीचार्ज केला, त्यामुळे मी पहिल्यांदा या लाठीचार्जचा जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आपण प्रत्येक तालुका किंवा जिल्ह्यावर तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर आणि SP यांना निवेदन देऊन याचा जाहीर निषेध करून आपण मागणी करणार आहोत की लोहा पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक नागनाथ ऐलाने व त्याच्या बगलबच्चांना निलंबित करून या लाठीचार्जची निवृत्त न्यायाधीशामार्फत चौकशी करा, अशी आपली मागणी करणारं निवेदन मी आता लगेच सोशल मीडियावरती देणार आहे. माझी आपल्याला विनंती असेल, त्या निवेदनाची प्रिंट काढा आणि त्यावर आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं नाव टाकून, आपले नावं टाकून स्वाक्षऱ्या करा आणि ठिकठिकाणी प्रत्येक तालुक्यावर या लाठीचार्जचा निषेध आणि पोलीस निरीक्षक नागनाथ आयलानेची निलंबन करून निवृत्त न्यायाधीशामार्फत या लाठीचार्जची चौकशी करा, या मागणीचं निवेदन आपण सर्वांनी द्यावं. नागनाथ आयलाने यांनी निवडून आलेल्या प्रताप चिखलीकरला खुश करण्यासाठी, चमचेगिरी करण्यासाठी कायदा हातात घेऊन खाकी वर्दीचा केलेला गैरवापर, त्याचे परिणाम त्याला भोगावेच लागतील. जर इतक्या उपर निवेदन देऊन कारवाई होत नसेल तर लवकरच हिवाळी अधिवेशनावर आपण प्रचंड मोठा धडक मोर्चा काढून याची न्यायालयीन चौकशी करून नागनाथ आयलाने सहित जे वरिष्ठ यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. त्यामुळे माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की आपल्या माध्यमातून तालुका आणि जिल्हा स्तरावर सोशल मीडियावरचं निवेदनाची प्रिंट काढून आपण निवेदन शिष्टमंडळ भेटून द्यावेत, अशा प्रकारचं नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय शिवा.